नमस्कार मित्रांनो, अंडरवर्ल्डचा जो डॉन आहे अरुण गवळी उर्फ डॅडी हा जवळजवळ 18 वर्षानंतर जेलमधनं बाहेर आलेला आहे आणि तो हत्याकांड होता त्यांनी केला होता, ज्यामुळे तो जेलमध्ये होता 18 वर्ष जवळजवळ. तर तो हत्याकांड नेमका कोणता होता आणि त्या हत्याकांडाचा आणि माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचा काय संबंध होता हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. 6 डिसेंबर 1993ला भारतामध्ये काय होतं, जी बाबरी मस्जिद आहे ही बाबरी मस्जिद पाडल्या जाते. त्यामुळे दाऊद इब्राहिम, पाकिस्तानचे ISI आणि टायगर मेमन हे तिघ जण मिळून मुंबईमध्ये 12 मार्च 1993ला खूप मोठे जे बॉम्बस्फोट आहे, साखळी बॉम्बस्फोट जवळजवळ 10 घडवतात आणि त्या 10 बॉम्बस्फोटामध्ये पूर्ण जी मुंबई आहे ती हादरून निघते. त्या बॉम्बस्फोटामध्ये जवळजवळ 275 लोक आहेत ते मृत्युमुखी पडतात. दाऊद इब्राहिमनी केलेल्या बॉम्बस्फोटामुळे हिंदू आणि मुस्लिम यांच्या जातीय दंगली ते घडायला लागतात आणि त्यामुळे काय होतं, खूप सारे जे लोक आहे हिंदू आणि मुस्लिम हे मृत्युमुखी पडतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो, जे शिवसेना प्रमुख आहे बाळासाहेब ठाकरे हे काय बोलले होते की आपल्या दसरा मेळाव्यामध्ये जर तुमच्याकडे दाऊद इब्राहिम आहे तर आमच्याकडे अरुण गवळी हा आमचा मराठी पोरगा आहे. ही गोष्ट ज्यावेळेस अरुण गवळीला कळली होती तो त्यावेळेस खूप खुश झाला होता, कारण त्याला आता असं वाटायला लागलं होतं की शिवसेना प्रमुख हिंदू सम्राट यांचा जो हात आहे आता आपल्या डोक्यावर आहे. काँग्रेसच्या काळामध्ये जो अरुण गवळी आहे हा औरंगाबाद म्हणजे आजचं छत्रपती संभाजीनगर आहे या जेलमध्ये होता. त्यावेळेस तो एका खंडणीच्या गुन्ह्यामध्ये खूप सारे वर्ष त्या जेलमध्ये सडत बसला होता. पण ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये भाजप आणि शिवसेना जी युती आहे त्यांची सत्ता येते त्यावेळेस त्याला तिथनं जामीन भेटतो आणि त्यावेळेस अरुण गवळीला असं वाटतं की हे सर्व जे आहे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळेच आपल्याला जामीन भेटलाय, असा त्याचा गोड जो गैरसमज आहे तो व्हायला सुरुवात होत असते. जेलमधनं बाहेर आल्यानंतर जो अरुण गवळी आहे उर्फ डॅडी त्याचा गणेश उत्सवाची खूप मोठी तयारी करतो आणि त्या गणेश उत्सवामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे खूप मोठे मोठे फोटो लावतो. अरुण गवळी जो आहे त्याला शिवसेनेमध्ये यायचं असतं, पण जे बाळासाहेब ठाकरे त्यावेळेची गुन्हेगारी प्रवृत्ती आणि त्यावेळेची राजकीय परिस्थिती बघून त्यांनी बरोबर जो अरुण गवळी आहे याला शिवसेनेपासून लांब ठेवलं होतं. 90च्या दशकामध्ये मुंबईमध्ये खूप सारे जे गँग्स आहेत ते ऍक्टिव्ह होतात, म्हणजे दाऊद इब्राहिमची गँग, अरुण गवळीची गँग यांच्यामध्ये खूप सारे जे गँग वॉर ते होत राहायचे. त्यामुळे काय व्हायचं, मुंबईमध्ये दिवसा ढवळ्या संध्याकाळी रात्री कधी सुद्धा फक्त मर्डर होत होते या दोन गँगमुळे. त्याचमुळे मित्रांनो, त्यावेळेचे गृहमंत्री जे होते गोपीनाथ मुंडे साहेब यांनी एक निर्णय घेतला होता. त्यांनी एक टास्क फोर्स आहे ती तयार केली होती. त्या टास्क फोर्समध्ये एन्काउंटर स्पेशलिस्ट दया नाईक, विजय साळसकर यांना ठेवलं होतं आणि त्यांची पूर्ण टीम आहे यांना असा आदेश गृहमंत्री गोपीनाथ मुंडे यांनी दिला होता की जो पण तुम्हाला गँगस्टर दिसेल त्याला आता दिवसा ढवळे एन्काउंटर करण्यात यावा. आणि अशा प्रकारे आदेश भेटल्यानंतर हे जे एन्काउंटर स्पेशलिस्ट आपले मुंबई पोलीस त्यांनी खूप सारे एन्काउंटर केले होते आणि त्या एन्काउंटरमध्ये दाऊद इब्राहिमचे खूप सारे शूटर्स आणि अरुण गवळीचे खूप सारे शूटर यांना मृत्युमुखी पाडलं होतं.
ज्यावेळेस ही जी गोष्ट आहे ती अरुण गवळीला जेलमध्ये कळते की आपले जवळचे लोक आहे, जे शार्प शूटर्स आहे, त्यांना शिवसैनिक सत्ता असताना सुद्धा त्याचा एन्काउंटर करण्यात आला होता, त्यावेळेस तो खूप नाराज होऊन जातो. त्याच वेळेस त्या जेलमध्ये असताना त्याला अमरावती जो कारागृह आहे इथं ती रवानगी करण्यात येते. पण त्यावेळेस अमरावती कारागृहामधून त्याला जामीन कधीच भेटत नसतो. आणि त्याचं जे कारण होतं ते होतं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे जे पुत्र होते, मानस पुत्र जयंत जाधव हे होते, असा जो समज आहे हा अरुण गवळी झाला होता. आणि त्यानंतर अरुण गवळीने जेलमध्ये बसूनच जयंत जाधव आहे त्यांचा खून आहे हा अरुण गवळीने केला होता. अशा प्रकारे अरुण गवळी जो आहे तो खुल्लेआम शिवसेना आणि शिवसेना प्रमुखांच्या विरोधामध्ये गेला होता. जेलमधून बाहेर येताच त्यांनी अखिल भारतीय सेना नावाचा पक्ष खोलला होता आणि आझाद मैदानावर लाखोंची संख्या घेऊन तो गेला होता. तिथे त्यांनी भाषण केलं होतं. शिवसेनेचा सूड उगवायला सुरुवात त्यांनी अशा प्रकारे केली होती. त्याच वेळेस निवडणुका होता आणि अखिल भारतीय सेना ही जी अरुण गवळीची पक्ष होता त्यांचा एक उमेदवार होता. शिवसेनेचे उमेदवार होते कमलाकर जायसांडेकर यांनी जवळजवळ 367 मतांनी फक्त जो अरुण गवळीचा एक उमेदवार होता त्याला हरवलं होतं. आणि त्या गोष्टीचा जो राग आहे हा अरुण गवळीला आला होता. त्यामुळे तो काय करतो, 2 मार्च 2007ला कमलाकर जायसांडेकर हे आपल्या घाटकोपरच्या घरामध्ये होते. त्यांची लहान लहान मुलं घरामध्ये खेळत होते, त्यांची बहीण आणि भाचे होते. त्याच वेळेस एक जो शूटर आहे तो त्यांच्या घरामध्ये घुसतो आणि घुसल्या घुसल्या बंदुकीने गोळ्या चालवायला सुरुवात करतो. त्या गोळ्यांमध्ये खूप साऱ्या ज्या गोळ्या आहेत त्या कमलाकर जायसांडेकर आहे यांना लागतात आणि ते मृत्युमुखी पडतात. आणि या सर्व जो शार्प शूटर आहे आणि जे हत्याकांड आहे याच्या मागे एकच नाव राहतं आणि ते नाव राहतं अरुण गवळी. याच हत्याकांडामध्ये अरुण गवळी जे आहे ते जवळजवळ 18 वर्ष औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या जेलमध्ये होते आणि आजच त्यांची सुटका आहे ती झालेली आहे. सर्वोच्च न्यायालय त्यांनी त्यांना जामीन मंजूर केला मित्रांनो. तर मित्रांनो, हा होता कमलाकर जायसांडेकर हत्याकांड. त्याचमुळे अरुण गवळी जो एवढा वर्ष जेलमध्ये होता आणि त्याला आजच जो जामीन आहे तो मिळालेला आहे. तो जवळजवळ 18 वर्षानंतर जेलच्या बाहेर आलेला आहे. तर तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला हे तुम्ही मला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून सांगू शकता. आणि जर तुम्हाला अरुण गवळी आणि शिवसेना प्रमुख यांच्याबद्दल अजून काही व्हिडिओ बघायचे असेल तर वरती I button आहे, त्यावर क्लिक करा आणि नवीन नवीन जे व्हिडिओ ते बघा. धन्यवाद.